शिवनेरी किल्ल्यावर अंधारी रात्र होती. आकाशात गडगडाट, पावसाच्या मुसळधार सरी आणि बाळ शिवबा आपल्या आईच्या मांडीवर झोपलेले. जिजाऊ त्यांना मांडीवर घेत त्यांचं कपाळ कुरवाळत अंगाई बोलत होत्या. पहिल्या दिवशी जन्मला बाळ, रामकृष्णाचा जणू अवतार, धर्म रक्षण्या घे हाती तलवार, जो बाळा जो जो रे जो जो. तितक्यात त्यांना सदरेतून काहीतरी बोलण्याचा आवाज आला. शहाजीराजे चिडलेल्या स्वरात बोलत होते. त्या घाईघाईने सदरेकडे गेल्या. किल्लेदार खेमाजी, इतर मंडळी आणि मध्यात एक म्हातारा इसम ओक्साबोक्शी रडत आपलं गाऱ्हाणं सांगत होता. त्याची तळणी ताठी पोर कुण्या मुघल सरदारानं उचलून नेली होती. ते ऐकत असताना जिजाबाईंच्या अंगावर सरसरून काटा आला. डोळ्यातून अंगार आणि अश्रू वाहू लागले. त्या लगेच आपल्या कक्षात आल्या. संतापलेल्या जिजाऊंनी आई भवानी समोर बसून तिला साकडं घातलं. आई, अजून किती दिवस? या अत्याचाराचा शेवट झालाच पाहिजे. त्यांनी आपले डोळे पुसले. काहीतरी संकल्प मनाशी धरून त्या उठल्या. त्यांनी गाढ झोपलेल्या निरागस शिवबाकडे पाहिले. त्याच्या जवळ जाऊन त्याच्या डोक्यावरून हात फिरवत त्या बोलू लागल्या. शिवबा, एक दिवस तुला अशी तलवार चालवायची आहे की अन्याय भेदरला पाहिजे. अन्याय करणाऱ्या या शाह्यांना मातीत गाडायचंय तुला. माझ्या बाळा, प्रजेला रक्षण देण्यासाठी स्वराज्य उभं करायचंय तुला. त्या रात्री गडाच्या भिंती ऐकत होत्या आईच्या शब्देचा आवाज. मी तुला केवळ राजा नाही तर लोकांचा आधार बनवणार. लोकांना सुखाचं, आपुलकीचं, बापाचं छत्र देणारा छत्रपती बनवणार. वर्ष उलटली. वीर माता जिजाऊ साहेबांची शपथ खरी ठरली आणि जिजाऊ वीरपुत्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता, राजमाता झाल्या. प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात अढळ स्थान मिळवलेल्या राजमाता. शतशः नमन त्या माऊलीला, जिने शिवबा घडवून एक स्वराज्य निर्माण केलं, ज्याचा सुगंध आजही या मातीत आहे. जसं राजमाता जिजाऊंनी शिवबाला घडवलं, तसंच आपली मुलंही शिवसंस्कारांनी घडवणं हीच आजची गरज आहे. तेव्हा ऐकायला विसरू नका stories of Jijabai, दर शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता फक्त DQUBEPLUS YouTube चॅनलवर.